घरातली सगळी कामं करते, मला अजिबात ते सांगायला लाज वाटत नाही. मला असं सॅड सॅड वाटत असेल ना तर मी मस्तपैकी वॉकला जाते. सिरियलमध्ये खूप जाड दिसतेस आणि रिअल लाईफमध्ये खूप बारीक आहे. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आता थंबनेल वरून तुम्हाला कळलंच आहे कसला ब्लॉग आहे. खूप जणांनी मला खूप व्लॉग्समध्ये, डेली व्लॉग्समध्ये किंवा माझ्या रेग्युलर व्हिडिओजमध्ये खूप वेळा सांगितलं होतं की वर्कआउटचा प्लीज टाक ना ब्लॉग किंवा काय करतेस तू वर्कआउटसाठी. या सगळ्याचं उत्तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या ब्लॉगमध्ये देणार आहे. वर्कआउटचा व्हिडिओ असणार आहे, त्याबरोबर मी बऱ्याच तुम्हाला टिप्स सांगणार आहे आणि जर तुम्ही एंडपर्यंत व्लॉग पाहिला तर तुम्हाला काही सिक्रेट्सही कळणार आहेत का मी एवढी व्यवस्थित मेंटेन्ड आहे किंवा खूप खाते मी, कारण की माझे सगळे आत्ताचे डेली व्लॉग हे खाण्यावरच होत आहेत. तर एवढं खाऊनही मी कशी काय बारीक राहते याचे काही सिक्रेट्स मी तुम्हाला एंड ऑफ the video नक्की सांगणार आहेत, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा आणि तुम्हाला कसा वाटतोय व्लॉग हे प्लीज कॉमेंट करून सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हळूहळू का होईना माझा चॅनल ग्रो होतोय, तो फक्त तुमच्यामुळे ग्रो होतोय. मला खूप जणांच्या कमेंट्स येतात, खूप जण लाईक करतायत व्हिडिओला, खूप व्हिडिओचा कॉन्टेंट आवडतोय सगळ्यांना, हे बघून मलाही खूप छान वाटतंय आणि मला हेच इन्स्पिरेशन मिळतंय. म्हणूनच म्हणते की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला सुरू करूया आजचा व्लॉग. तर व्लॉगला सुरुवात करूया. वर्कआउट काय काय करते हे मी तुम्हाला दाखवतेच आहे, पण त्याआधी मला काही तुम्हाला टिप्स द्यायच्या आहेत. त्या म्हणजे पहिली गोष्ट, पेट्स तुमच्या आजूबाजूला असणार आहेत, त्यांच्याबरोबर तुम्हाला वर्कआउट करायला लागणार आहे, त्यामुळे कोणतेही एक्सक्युजेस कधीही द्यायचे नाही वर्कआउट करताना. बेसिकली मला स्वतःला वर्कआउट करायला भयानक आवडतं. मला ना खूप लो फील झालं ना की मी वॉकला जाऊन येते. मी रादर चॅनल सुरू केलं होतं तेव्हा माझा पहिला व्लॉग हा त्यावरच होता की मी माझं डेली रुटीन कसं करते. जनरली ते खूप वेगवेगळं असतं, पण कधी जर मला खूप लो फील करत असेल किंवा मला असं सॅड सॅड वाटत असेल ना तर मी मस्तपैकी वॉकला जाते. मी घरात वर्कआउट करते, मी खूप डान्स करते, घरात गाणी लावायची आणि भयानक डान्स करायचा. तुम्हीही करून बघा आणि जर थोडंसं ऑकवर्ड होत असेल तर दुपारच्या वेळेला करा, जर घरात कोणी नसेल तेव्हा एक तास किंवा चला एक तास नाही तर ॲटलिस्ट 15 मिनिटं तरी तुम्ही स्वतःसाठी काढू शकता दिवसातली. त्या 15 मिनिटामध्ये तुम्ही वॉक करा किंवा तुम्ही डान्स करा किंवा मी जे काही दाखवतेय वर्कआउट त्यातला वर्कआउट करा. खूप सोपा वर्कआउट करते मी, काहीही हेवी मशिनरी किंवा हेवी वेट्स घेऊन अजिबात वर्कआउट करत नाही, पण बॉडीची मुवमेंट मी नक्की करते. आता टीप नंबर 2, आता ही खूप बेसिक टीप आहे आणि बायकांसाठीची, स्पेशली बायकांसाठीची टीप आहे, ती म्हणजे वर्कआउट करताना किंवा वॉकला जाताना प्लीज स्पोर्ट्स ब्रा घालत जा. मी काहीही झालं तरी स्पोर्ट्स ब्रा घालतेच. तुम्ही बघत असाल माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये बघता, जेव्हा मी वर्कआउट करते तर तुम्ही जेव्हा कॉमेंट केली होती की ना कोणता वर्कआउट करते, तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की त्या व्लॉगमध्ये मी स्पोर्ट्स ब्रा घातलेलीच असते. काही झालं तरी आता हा खूप महत्त्वाचा विषय म्हणून मी हा तुम्हाला एलॉबरेट करून सांगतेय की स्पोर्ट्स ब्रा घातल्यामुळे ना तुमचे ब्रेस्ट फर्म राहतात. म्हणजे जर तुम्ही खूप हेवी वर्कआउट केला किंवा रेग्युलरली तुम्ही महिनाभर जरी चालला ना तर तुम्हाला हा पोर्शन थोडा खाली आलेला वाटतो. त्यापेक्षा तुम्ही स्पोर्ट्स ब्रा घालून जर वर्कआउट केला तर कधीही हे लिफ्टेड वाटतं किंवा नंतर तुम्हाला तुमचाच कॉन्फिडन्स येतो जेव्हा तुम्ही वर्कआउट केल्यानंतर स्वतःची बॉडी बघता की अरे वा किती छान शेप दिसतोय. थोडासा जरी रिझल्ट दिसला, थोडासा जरी इंच लॉस दिसला ना तरी स्पोर्ट्स ब्राने त्याला ना थोडासा फर्मनेस येतो आणि काहीही झालं तरी वर्कआउट करताना स्पोर्ट्स ब्रा घालायचीच. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे खूप पाणी प्यायचं. म्हणजे जेवणाच्या आधी एक ग्लास तरी पाणी प्यायचं किंवा ब्रेकफास्ट झाल्यानंतरही पाणी प्यायचं, दिवसभर पाणी पाणी पित राहायचं. त्याच्यानंतर फ्रूट्स जास्त खायचे. म्हणजे लोक रेकमेंड करतात 3 लिटर 4 लिटर, मी तरी सांगते की किमान 2 लिटर. म्हणजे मी काही डॉक्टर नाही आहे किंवा मी काही यातली तज्ज्ञ नाही आहे, पण तरी किमान 2 लिटर म्हणजे मोठे 4 ग्लास जरी तुम्ही दिवसातून प्रॉपर प्यायले ना तरीही तुमच्या बॉडीमध्ये जी क्वांटिटी पाण्याची रिक्वायर्ड असते ती पूर्ण होऊ शकते. आणि जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल तर नक्की स्वतःची स्टीलची बॉटल कॅरी करा. माझ्याकडे भरपूर बॉटल्स आहेत, मी त्या वेगवेगळ्या वापरते, म्हणजे म्हणून मग मला कलेक्ट करायलाही आवडतं की स्टीलच्या माझ्याकडे 4-5 बॉटल्स आहेत किंवा सिपर्स आहेत माझ्याकडे. काही कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तर मला सिपर द्या असं मी सांगते, कारण की मला स्टारबक्सचे सिपर्स आवडतात. अमेझॉनवर काही स्वस्त सिपर मिळत असेल तर तोही मी विकत घेते. तर पाण्याचा इंटेक बेसिकली जास्त ठेवा, ज्याने तुमची स्किन व्यवस्थित राहील आणि तुमचं मेटाबॉलिझम पण चांगलं राहील. आता टिप नंबर 4. आता ही टिप सगळ्यांनाच आवडेल की नाही मला शंका आहे या बाबतीत, पण ना माझ्याकडे हाऊस हेल्प अजिबात नाहीये. स्वयंपाकाला, भांड्याला, कपड्याला, घरातल्या कामांना कशालाच माझ्याकडे बाई नाहीये. मला ना घरातली कामही करायला आवडतात आणि बेसिकली मी बारीक का आहे तर मी वर्कआउट पण करते आणि मी घरातली कामही करते. आता घरातल्या कामांना नो एस्केप आहे, म्हणजे आपण एक वेळ वर्कआउट पण विचार करतो की चला आज थकायला झालं तर मला नाही होते, माझ्याच्याने नाही होते, पण घरातली कामं आपल्याला कधीच टाळता येत नाही. असं हे माझं स्वतःचं मत आहे. आता प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, पण माझं बाबा आत्ताच मी एक सिक्रेट सांगते की मी घरातली सगळी कामं करते, मला अजिबात ते सांगायला लाज वाटत नाही.
की माझे हात खराब होतील का, किंवा अरे बापरे फोडणी उडाली तर माझ्या इथे कुठे डाग लागेल का. ऑलरेडी माझ्याकडे मांजर आहेत, त्यामुळे माझा हात पूर्ण स्कार्सनी भरलेला असतो, त्यामुळे मला त्याबद्दल काही वाटत नाही. म्हणूनच मला असं वाटतंय की मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा कोणीही असो, घरातली कामं केली ना तर तिथेच तुमचा अर्धा वर्कआउट होतो, तिथेच तुमचं ना उभं राहून राहून ना घाम निघतो. घरातली सगळी कामं मी करते. तुम्हाला जमत असेल तर नक्की करा. प्रत्येकाची आवड असते, काही काहींना अजिबातच आवडत नाही. आता माझ्या नवऱ्याला घरातली कामं करायला अजिबातच आवडत नाही, तर त्याला कितीही पुश केलं तरीही तो नाही करत. मग मी त्याला सांगते, मग बारीक कोण आहे दोघांमध्ये? <laughs> तर मग तो म्हणतो ओके ठीक आहे, करेक्ट आहे. मग तो आता हळूहळू त्याला दिसायला लागलंय की मी कंटिन्युअसली घरामध्ये काम करत असते, त्यामुळे मग माझं मेटाबॉलिझम पण चांगलं आहे आणि मी मेंटेन पण राहते. त्यामुळे तुम्ही हे करून बघा, जर जमलं तर उत्तमच आहे, नाही तर हा तुमचा चॉईस आहे. आता ही ना पाचवी टिप आहे, पण याची गरज सगळ्यांनाच असेल किंवा सगळ्यांनीच हे फॉलो केलं पाहिजे असं काही नाहीये. मी ना वर्कआउट करताना घरामध्ये किंवा कुठेही वर्कआउट म्हटलं ना की मी पहिली तर गोष्ट स्पोर्ट्स ब्रा घालते आणि दुसरी गोष्ट म्हणजे शूज. काहीही झालं तरी शूज घालते मी, कारण की ना माझे ना काय म्हणतायत हिल्स हे खूप जास्त सेन्सिटिव्ह आहेत. मी जास्त वेळ प्लेन प्लॅटफॉर्मवर नाही उभं राहू शकत, कारण की मग माझे हिल्स दुखायला लागतात किंवा थंड फ्लोअर असेल ना तर माझे पाय खूपच दुखायला लागतात. त्यामुळे मग आम्ही घरातही आत्ता तुम्ही पाहत असाल वुडन फ्लोरिंग आहे माझ्या घरामध्ये, आणि जर पुण्याला माझ्या घरी असं काही नाही आहे वुडन फ्लोरिंग किंवा साध्या टाईल्स आहेत, मग तिथे मी चप्पल वापरते. त्यामुळे ज्यांना तो त्रास होत असेल त्यांनी ही टिप आहे किंवा काय तुम्ही बघा, काय ह्याचे नखरे आहेत, I don't know. म्हणून मी वर्कआउट करताना काही झालं तरी शूज घालते आणि मगच वर्कआउट करते. आता का हे मी वर्कआउट करताना तुम्हाला सांगतेच, पण ही माझी पाचवी टिप आहे की प्लीज शूज किंवा चप्पल वापरा. आता खूप जण मला विचारतात की तू सिरियलमध्ये खूप जाड दिसतेस आणि रिअल लाईफमध्ये खूप बारीक आहेस, हे कसं काय? तर काय आहे ना, सिरियलमध्ये तुम्हाला दिसताना आमचा जनरली एवढा भाग दिसतो आणि जो लॉंग शॉट असतो त्याच्यामध्ये किंवा मास्टर असतो त्याच्यामध्ये माझे कपडे खूप लूज आहेत, त्यामुळे मी खूप त्याच्यामध्ये लूज कपड्यांमध्ये जाड दिसू शकते. पण हा भाग तुम्ही जर माझा पाहिला तर हा भाग माझा खूपच ब्रॉड आहे, त्यामुळे मी थोडीशी हेवी वाटू शकते. माझ्या हाईटनुसार माझी 5.4 फीट हाईट आहे, त्यानुसार माझं वजन अगदी करेक्ट आहे. मी ओव्हरवेट पण नाही आहे, अंडरवेट पण नाही आहे, हेल्दी पण नाही आहे, मी करेक्ट लीन याच्यामध्ये येतं. बरं, ही सहावी टिप आहे. आणखीन एक टिप म्हणजे मला ना हळूहळू आठवतं तसं मी तुम्हाला सांगेनच, पण ही एक अशी टिप आहे वर्कआउट सुरू करण्याच्या आधी मी सांगतेय की वर्कआउट करताना ना एक वर्कआउट करू नका. म्हणजे हे माझ्यासाठी वर्क झालंय, तुम्ही कन्सल्ट करा यासाठी कुणालाही, पण माझ्यासाठी वर्क झालंय ते मी तुम्हाला सांगते बाबा की आहे ना, वर्कआउट करताना मी पिलाटेज, ॲरोबिक्स, त्यानंतर योगा, वेट्स, रोप स्किपिंग, सूर्यनमस्कार असं कॉम्बिनेशन करते. त्यातलं एक कॉम्बिनेशन आज मी तुम्हाला सांगणार आहे, पण मी काय काय कोणते वर्कआउट करते हे मी तुम्हाला मधल्या वेळात सांगणार आहे. जनरली ना एका स्टाईलचा वर्कआउट केल्यानंतर तुम्हाला बोर होऊ शकतं. म्हणजे वेट्स, जिममध्ये जाऊन वेट्स केले तर सतत तुम्हाला वेट्स केले तर जिममध्ये जावंसं नाही वाटत. त्यामुळे थोडंसं डान्सिंग करा, कधी फक्त दोरीच्या उड्या मारा, कधी वॉकलाच जा, किंवा कधी वॉक करून दोरीच्या उड्या मारा, किंवा असं कॉम्बिनेशन केलं ना तर तुम्हाला वर्कआउट करण्याची इच्छा राहील, जी माझी राहिली आहे. कारण की माझ्याकडे जिमची मेंबरशिप नाही आहे. ज्या दिवशी मी जिम लावेन ना त्या दिवशी तुम्हाला कळेलच, कारण की मी ते डेली व्लॉगमध्ये टाकेनच. त्यामुळे वर्कआउट करताना कोणताही एक वर्कआउटचा फॉर्म नका करू. मला असं वाटतंय मल्टिपल केलं तर तुम्हाला त्यातली रुची राहील, त्यातली मजा घेता येईल. तर आज त्यातलंच एक मी कॉम्बिनेशन तुमच्या समोर दाखवणार आहे. तर फायनली आपण वर्कआउटला खूप बडबड झाली आहे, <laughs> वर्कआउटला सुरुवात करूया. तर आता वर्कआउटला सुरुवात करण्याच्या आधी मी केस बांधून घेते, कारण की ना माझे केस ना लगेच ऑइली होतात जर मी असे मोकळे ठेवून वर्कआउट केले तर, आणि ते मध्ये मध्ये पण येतात. त्यामुळे पहिली गोष्ट वर्कआउट करताना मी करते ते केस बांधून घेतेच. लिली, सॉरी लिली, <laughs> ट्रायपॉडला काहीतरी करते. एनिवेज, तर पहिली गोष्ट वर्कआउट करताना आधी मी वॉर्मअप करते. सो आजच्या वर्कआउटची सुरुवात आपण वॉर्मअपनी करूया. लाईट लावते मी. राईट, ओके. हां, सो वर्कआउटला पहिला आपण अप्पर बॉडीपासून सुरुवात करूया. सो आधी मान म्हणजे हेड, मग शोल्डर, मग स्टमक किंवा हा पेल्विक एरिया, मग पाय आणि मग खाली फूट, असं मग मी जाते. तर सुरुवात करते मी. हे खूप इम्पॉर्टंट असतं करणं, कारण नंतर तुम्हाला किंवा एक्सरसाइज नंतरही थोडेसे स्ट्रेचेस करायला लागतात, त्यात तुम्ही हे पण करू शकता. किंवा मी तुम्हाला सांगू का, तुम्ही जर नुकतेच सुरुवात करत असाल ना वर्कआउटला, समजा हा व्हिडिओ बघून तुम्हाला इन्स्पिरेशन मिळालं आणि तुम्हाला वर्कआउट करायचा असेल तर तुम्ही एवढं जरी केलं ना, मी जे करतीये की <clears throat> मान हलवली, की फिरवून घेतली एका साईडने, मग दुसऱ्या साईडने, मग हात मोकळे केले, हात असे फिरवले, सरळ उलटे, उलटे सरळ, मग आधी कंबर हलवून घ्यायची, 5 वेळा एका साईडनी आणि 5 वेळा दुसऱ्या साईडनी. मग खाली बेंड होऊन बघायचं किती खाली जाता येतंय. समजा टच नसेल होत हात तरीही ट्राय करत राहायचं, कधी ना कधी डेफिनेटली तुमचा हात टच होणार तुमच्या टोजला. तर आता माझा होतोय ऑब्व्हियसली, कारण की मी करतीये वर्कआउट. त्यानंतर 1 2, ठीक आहे, हे 5 वेळा, हे 5 वेळा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण कमान घालतो ना, त्यातला अर्धा कमान घालता येते का ते बघायची, म्हणजे आणि हा वॉर्मअपचाच पार्ट आहे. सो जितकं जाता येईल तितकं, पूर्ण नाही जाता आलं तरी it's okay, ठीक आहे. सो पुढे 5 वेळा, मागे 5 वेळा, ठीक आहे. आता फूट 5 वेळा, 5 वेळा, सेम 5 वेळा, 5 वेळा. आता गुडघे, गुडघ्यांचं पूर्ण या साईडला 5 वेळा, या साईडला 5 वेळा, ठीक आहे. आता हे झालं की पूर्ण बॉडी स्ट्रेच होतीये का बघायची, म्हणजे आता मागे जाते, पूर्ण बॉडी स्ट्रेच करायची. सो ऑलरेडी हा व्लॉग खूप मोठा होणार आहे, त्यामुळे मी मधल्या काही ना स्टेप्स फास्ट करून दाखवतेय तुम्हाला. आता ह्या सगळ्याला एक साधारण 10 मिनिटं वेळ लागतो, ठीक आहे. एवढं जरी तुम्ही केलं ना तरी भरपूर आहे, पुरेसं आहे. आणि मग याच्यानंतर हळूहळू गोष्टी वाढवत जा. मी म्हणत नाही एवढंच पुरेसं आहे, याच्यानंतर हळूहळू गोष्टी तुम्ही वाढवत जा. आत्ता जर तुम्ही सुरुवात करत असाल ना तर फक्त आधी स्ट्रेचिंग करा, that's it. तेवढ्याला जरी तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढता आला, आणि हे जेन्युइनली करायचं सगळं 5-5 वेळा. त्याच्यानंतर स्ट्रेचिंग जे आहे ना ते 10 मिनिटं प्रॉपर केलं ना तरीही तुमचे हे जे मसल्स आहेत, मांड्यांचे मसल्स आहेत, कमरेचे मसल्स आहेत, ते रिलॅक्स होतील आणि फ्री होतील. म्हणजे मग तुम्ही जेव्हा वॉकला जाल ना, याच्यानंतर समजा वॉकला गेला तर तुम्हाला जास्त स्ट्रेस होणार नाही, असं दुखतंय अंग असं वाटणार नाही. घरी येऊनही परत थोडंसं स्ट्रेचिंग करायचं, काही झालं तरी वर्कआउटच्या नंतर स्ट्रेचिंग करायचं. आता याच्यानंतर दोरीच्या उड्या त्या मारून दाखवते मी, पण त्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीये.
सो याच्यानंतर दुसरी गोष्ट मी करते ते म्हणजे वॉर्मअप्समध्येच येतं माझं दोरीच्या उड्या. आधी मी दाखवते मी दोरीच्या उड्या कशा मारते. सो डिकॅथलॉनमधून मी हा रोप घेतलेला, तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. छान आहे डिकॅथलॉन, स्पोर्ट्ससाठी सगळं जे सामान रिक्वायर्ड असतं ते तिथे सगळं मिळतं. सो तुम्ही सुरुवात करा 100ने, पण 100 करायचेच, मी 1000 करते. सो 1000 केले की आपोआप माझी बॉडी स्वेट व्हायला लागते आणि हा माझा वॉर्मअपचा एक्सरसाइज आहे. त्यानंतर आता कॉम्बिनेशनमध्ये मी काय करते तर हे झालं की ऑलरेडी माझी साधारण 15 मिनटं याच्यामध्ये जातात. सो 10 मिनटं माझी वॉर्मअपला जातात, त्याच्यानंतर 15 मिनटं दोरीच्या उड्या आणि त्यानंतर मी मेन वर्कआउट करते. आयदर मी योगा करते, योगामध्ये मी सगळी आसनं करते किंवा मी सूर्यनमस्कार घालते. मी किमान 20 ते 25 सूर्यनमस्कार, म्हणजे वेळ जसा असतो ना त्याच्यावर, पण पहिल्या या 2 स्टेप मी अजिबात स्किप करत नाही. तर मी आयदर आसनं करते किंवा मग सूर्यनमस्कार करते किंवा घालते, सूर्यनमस्कार घालते किंवा माझ्याकडे हे वेट्स आहेत, हे मी ॲमेझॉनवरून घेतलेले, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, डोंट वरी. <laughs> तर हे वेट्स मी ॲमेझॉनवरून मागवले होते. हे 2 kgचे वेट्स आहेत आणि ह्यांनी मी कोणतंही वर्कआउट करते किंवा मी जनरली बॉडी वेट वर्कआउट करते. पण जर अप्पर बॉडी आता माझी खूपच ब्रॉड आहे मी म्हटल्याप्रमाणे, तर त्याच्यासाठी मला चांगले काय म्हणतात शोल्डर मारणं किंवा बायसेप ट्रायसेप जर मारायचे असतील तर मी हे 2 kgsने मारते. माझ्याकडे यातले 5 kgs पण आहेत, पण मी जनरली तेवढ्या हेवीला पटकन जात नाही, मी ह्यानीच करते, कारण की 5 kg माझ्यासाठी कधी कधी हेवी पण होऊ शकतात आणि मी जर स्वतःचा स्वतः एक्सरसाइज करत असेल आणि जर मला अचानक स्पॅझम आला तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे मी 2 kgs म्हणजे जेवढे मी हँडल करू शकते घरच्या घरी तेवढे म्हणजे माझे 2 kgs आहेत, त्यांनी मी माझा सगळा वेटवाला वर्कआउट करते. वेटवाल्या वर्कआउटसाठी आपण वेगळा व्लॉग करूया, तो आज मी दाखवणार नाहीये, पण मी तुम्हाला काय वर्कआउट करते तो फॉर्म सांगते. त्याच्यानंतर मी डान्स करते. डान्समध्ये ना यूट्यूबवर जायचं आणि तिथे वर्कआउट डान्स व्हिडिओज असं टाकायचं. त्याच्यामध्ये इंग्रजी, हिंदी, हां एवढे दोनच. <laughs> तर अशा दोन प्रकारचे तुम्हाला ऑप्शन्स येतात की तुम्हाला कोणती गाणी, तर बॉलिवूड सॉंग्स कंटिन्युअसली 15 ते 20 मिनटं वाजत असतात आणि चेंज करून म्हणजे त्याचे बीट्स वाढवून ते गाणं वाजत असतं. तुम्ही यूट्यूबवर लावू शकता.
वर्कआउटचे हे सॉंग्स, तर त्याने तुम्ही वर्कआउट त्याच्यावर तुम्हाला हुक स्टेप्स आठवत असतील तर त्या हुक स्टेप्सने तुम्ही डान्स करू शकता. आता वर्कआउटचा व्हिडिओ करायला घेतलाय पण मी त्याच्यामध्ये फार वर्कआउट दाखवलेला नाहीये, म्हणून मी एक याच्यामध्ये वर्कआउट ॲड करते, ते म्हणजे सूर्यनमस्कार. तर मी किमान मगाशी म्हणाल्याप्रमाणे 25 ते 30, सॉरी 20 ते 25 सूर्यनमस्कार मी काही झालं तरी घालते आणि ज्या दिवशी मोकळा वेळ असेल त्या दिवशी त्याच्यापेक्षा जास्तही घालते. समजा मला असं ब्लोटेड वाटत असेल तर तेवढा एक सूर्यनमस्कार मी तुमच्यासाठी या व्लॉगमध्ये ॲड करते. सूर्यनमस्कारसाठी जनरली मी मॅटवर सूर्यनमस्कार करते, पण आता अख्खा मॅट उघडला तर मने आणि लिली त्याच्यावर येतील, त्यामुळे मी मॅट आता ओपन नाही करणार. पण सो असे मी किमान 20 ते 25 सूर्यनमस्कार घालते व्यवस्थित. आत्ता मी नाही घालू शकत कारण की ऑलरेडी व्लॉग खूप मोठा झालेला आहे आणि लोकांच्या अशाही कॉमेंट्स आहेत की खूप मोठे व्लॉग होतात. आणि अजून तू तर मला म्हणजे तुम्हाला सिक्रेटही सांगायचं आहे की 2-3 सिक्रेट्स सांगणार आहेत जे आर्टिस्ट करतात. तर अशा सगळ्या 3-4 गोष्टींच्या कॉम्बिनेशननी वर्कआउट केला ना तर तो नेहमी बेनिफिशियल राहीलच तुमच्यासाठी. प्रॉपर वर्कआउटचा जो व्हिडिओ असेल ना तो मी काही दिवसांमध्ये तो टाकते, पण हा इनिशियल तुमच्यासाठी रेफरन्ससाठीचा व्हिडिओ आहे असं तुम्ही समजू शकता. ज्याच्यामध्ये मी टिप्स सांगितल्या त्या तुम्ही सुरुवात करा, मग आपण वर्कआउटच्या व्हिडिओकडे जाऊया, प्रॉपर वर्कआउट. पण मी आता तुम्हाला दाखवलंच की वॉर्मअप कसा करायचा, सूर्यनमस्कार घालायचे, त्याच्यानंतर तुम्ही दोरीच्या उड्या मारू शकता, वॉकला जाऊ शकता आणि डान्स करू शकता. अशा या 5 गोष्टींच्या कॉम्बिनेशननी तुमची बॉडी नक्की फिट राहील. आता वळूया सिक्रेट्सकडे. आता मेन सिक्रेट, मोठमोठे सेलिब्रिटीज फिट कसे काय असतात किंवा मी कशी काय फिट आहे, सेलिब्रिटीजचं जाऊ दे, मी कशी काय फिट आहे याचं सिक्रेट हे आहे की आपण जेवतो ना, कोणतीही गोष्ट आपण खाल्ली की त्याच्यानंतर तडक 20 मिनिटं वॉक करायचं, अजिबात बसायचं नाही. म्हणजे जेवण झालं, हात धुतले की त्याच्यानंतर लगेच 20 मिनिटं चालायचं. त्याच्यामध्ये शतपावली आपण म्हणू शकतो, जे आपण जुनी लोकं करायची. म्हणजे दुसरं सिक्रेट सांगायचं तर क्वांटिटीवर कंट्रोल. म्हणजे तुम्ही म्हणत असाल की ही केवढं खाते तरी कशी काय बारीक आहे. हो, मी जास्त खाते, पण मी वेगवेगळ्या गोष्टी खाते. मी खूप क्वांटिटीमध्ये अजिबात खात नाही. तुम्ही बघितलं असेल माझ्या डेली ब्लॉगमध्ये पण मी खाते, पण मी तेवढंच खाते. मी अजिबात एवढा भात नाही खात मी, एवढूसाच भात, म्हणजे एवढाच भात खाते, पण त्याच्याबरोबर मी भरपूर भाज्या पण खाते. तिसरं सिक्रेट मी बारीक असण्याचं इज की मी ना काही झालं तरी माझ्या पूर्ण मीलमध्ये, म्हणजे कोणत्याही मीलमध्ये दही ॲड करते एकदा तरी. म्हणजे मी ताक पितेच, काहीही झालं तरी लंचमध्ये मी ताक पितेच. ते प्रोबायोटिक आहे आणि त्यांनी माझं डायजेशन खूप चांगलं राहतं, मेटाबॉलिझम रेट माझं म्हणूनच चांगलं आहे. त्यामुळे मी काहीही खाल्लं ना तरीही मला ते फार अंगाला लागत नाहीये सोफा. आणि मला थायरॉइड आहे एकतर, तर थायरॉइडसाठी मी कोबी खात नाही किंवा थायरॉइड च्या गोळ्या मी कधीच स्किप करत नाही. गोळ्या म्हणजे काय, एक गोळी असते सकाळी. सो उठल्यावर पहिलं ब्रश करून अर्ध्या तासाच्या आत मी ती थायरॉइडची गोळी घेते आणि मी दर 2 महिन्यानंतर माझं थायरॉइडची टेस्ट करतेच, ते तुम्ही बघतच असाल डेली ब्लॉगमध्ये. आणि मी माझी सध्या शुगरही चेक करते की मला शुगर नाही ना, मला बीपी नाही ना, कारण की आता आपली लाईफस्टाईल इतकी डेंजरस होत चालली आहे ना की आपण या सगळ्या टेस्ट केल्या पाहिजे. आधीच माहिती असलेल्या गोष्टी खूपच चांगल्या असतात, प्रिकॉशन घेतलेलं कधीही चांगलं असतं. त्यामुळे या गोष्टी तुम्हीही करा. अजून एक गोष्ट मला सांगायला आवडेल, ती म्हणजे सिक्रेट नाही म्हणता येणार, पण ही सगळ्यांनीच गोष्ट सगळंच फॉलो करतात. तर कमी साखर खा, कमी तेलकट खा, म्हणजे छोले भटुरे नका खाऊ. जेन्युअनली सांगते, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला सांगते की नका खाऊ छोले भटुरे. सो तो क्वांटिटी आणि क्वालिटीचा काळजी तुम्ही घ्या आणि अजिबात असं करू नका की खूप प्रोटीन खायचं, प्रोटीन प्रोटीन, सगळीकडे आपल्याला प्रोटीनच्या ॲड दिसायला लागतात. प्रोटीनने तुम्हाला युरिक ॲसिडचा पण प्रॉब्लेम होऊ शकतो बॉडीमध्ये, याचाही विचार करा. त्यामुळे प्रोटीन बरोबर तुम्हाला फायबरही गेलं पाहिजे. आता याच्यानंतर तुम्ही मला म्हणाल की प्रोटीन शेक घेतेस का, तर जेव्हा मी ना खूप दिवस सलग वर्कआउट करते ना तेव्हाच मी प्रोटीन शेक घेते. त्याच्या आधी म्हणजे आत्ता मी थोडासा वर्कआउट करणार आता हा व्लॉग नंतर, पण त्याने मी लगेच प्रोटीन शेक नाही घेणार. माझ्या डेली मीलमधून माझी प्रोटीनची रिक्वायरमेंट होते पूर्ण, त्यामुळे मी अजिबात एक्स्ट्रा प्रोटीन दररोज नाही घेत. मी एकदा दाखवलं होतं शेक, तर मला बऱ्याच जणांचं त्याच्यावर कमेंट आलेलं की कोणता प्रोटीनचा शेक घेतेस तू, पण तेवढा हेवी वर्कआउट केला तरच मी प्रोटीनचा शेक घेऊन उपयोग आहे. त्यामुळे असा जर लाईट वर्कआउट मी करणार असेल ज्याने जो माझ्या डेली रुटीनचा पार्ट आहे, तर मी अजिबात प्रोटीन घेत नाही किंवा मी एन्डॉर्स पण नाही करणार, अनलेस अँड अनटिल तुमचा ट्रेनर तुम्हाला सांगत नाही किंवा तुमची डायटिशियन तुम्हाला सांगत नाही. प्लीज उगाच प्रोटीन स्वतःच्या मनाने घेऊ नका. I hope माझ्या या व्लॉगमधून तुम्हाला जे प्रश्न पडले होते त्याचं उत्तर मिळालं असेल की मी का एवढं सगळं खाऊनही बारीक आहे. तर मी हे सगळं फॉलो करते आणि खूप जेन्युअनली, म्हणजे अगदी जेन्युअनली तुम्हाला सांगते, हे सगळं मी यात कोणताही फेकनेस नाहीये आणि हे नॉर्मल माणसं करू शकतात असं हे रिजिम आहे. तर तुम्हाला यातलं काय जमतंय किंवा काय गोष्ट आवडली हे प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. आजचा व्लॉग कसा वाटला हेही मला सांगा. मी प्रॉपर वर्कआउटचा व्लॉग पण टाकणार आहे की त्याच्यामध्ये ही बडबड नसेल, त्याच्यामध्ये फक्त वर्कआउट असेल, तेही वेट्सने आणि कोणती आसनं करते, या दोन गोष्टींचा मी डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये वर्कआउट टाकेनच आणि त्याचं वेगळं टायटल असेल की मी कोणती आसनं करते किंवा मी घरातल्या घरात वेट्स कसे वापरते वेट लॉससाठी, असा मी वेगळा व्लॉग, असे हे दोन वेगळे व्लॉग मी टाकणार आहे. पण आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग कसा वाटला मला प्लीज सांगा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, शेअर पण करा. काही अजून तुम्हाला बघायचं असेल, माझ्या व्लॉगमधून कोणता कॉन्टेंट हवा असेल तर तोही प्लीज मला सांगा. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.